महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने वांगणी येथील नवजीवन इंटरनॅशनल स्कूल या शाळेत भव्य रॅली काढून बाबासाहेबांचे विचार आणि शिकवण याबाबत जनजागृती करण्यात आली. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध फलक घेऊन या रॅलीमध्ये सहभाग घेतला. यासोबतच विद्यार्थ्यांनी आपल्या वक्तृत्वातून बाबासाहेबांचे विचार देखील मांडले. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची प्रेरणा घेऊन कायदा सुव्यवस्था तसेच संविधानाचे पालन केल्यास उत्तम राष्ट्र घडू शकते याबाबत विद्यार्थ्यांनी जनजागृती केली. नवजीवन इंटरनॅशनल स्कूलमध्ये सातत्याने विविध उपक्रम राबवून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास घडवण्याचा प्रयत्न केला जातोय. महापुरुषांचे विचार आणि तसेच त्यांचे सामाजिक कार्य यांची शिकवण विद्यार्थ्यांना दिली जाते. सोबतच कला, क्रीडा, संस्कृती यांची देखील सांगड बांधून नवजीवन इंटरनॅशनल स्कूल ही चिमुकल्यांवर संस्कार घडवण्याचा प्रयत्न करते. आणि म्हणूनच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने रॅली काढून त्यांचे विचार विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्याचा प्रयत्न केला गेला आणि महामानवाला अनोखी मानवंदना देण्यात आली.
Everyone, my name is Mrunal. Today is uh, today I speak few words about Babasaheb Ambedkar. Babasaheb Ambedkar was born in uh, fourteen April eighteen ninety-one. He was a great man. He was he was a uh, he he was his full name was Baba Bhimrao Bhimrao Ramji Ambedkar. He was died in sixth December nineteen fifty-six. Thank you.
My name is Ikra Khan. Doctor Bhimrao Ambedkar was a great man. He was born on fourteenth April eighteen ninety-one. His, his full name was uh, Bhimrao Bhimrao Ramji Ambedkar. His father name was Ramji Sakpal. His mother name was Bhim, Bhimabai Sakpal. He is also sad Baba Saheb. He did he died on sixth December nineteen fifty-six. Thank you.
Morning everyone, my name is Nehashri. Today I am going to speak a few words about Doctor Bhimrao Ambedkar. He is born on fourteenth April eighteen ninety-one. His full name was Bhimrao Ramji Ambedkar. He is first Law Minister of India. Thank you.
Like, comment, share and subscribe.